शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार. मी तुम्हाला चोपड्या येथील प्रसिद्ध असा बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. बैल बाजार बघू शकता मित्रांनो, एकदम खूप असा मोठा बाजार आहे मित्रांनो. भरायला वगैरे सुरुवात झालेली आहे. चोपड्यातील प्रसिद्ध बैल बाजार आहे, तालुक्याच्या बाजार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. मी तुम्हाला आता म्हणजे या बाजाराचे जे छोटे मोठे व्यापारी व शेतकरी असतील त्यांच्या जोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओवरती जर कोणी नवीन असेल तर व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि आपल्याला लाईक करायला पण विसरू नका मित्रांनो. लाईक आमच्यासाठी फार महत्त्वाचे असतो. तसेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून येत असतील मित्रांनो. बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला आता जोड्या वगैरे दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. संपूर्ण जोड्या बघा मित्रांनो. बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही पण जोड आहे, एक व्यापारीची जोडी मित्रांनो. बघू शकता तुम्ही, चोपड्यातील मोठ्या मापाची जोडी मित्रांनो. ही जोडची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आजच्या व्हिडिओ खूपच छान होणार आहे. क्या किंमत है भैया इसकी?
उसके उनके एक तीस बोल रहा हूँ.
एक लाख तीस बोल रहे. काम की गारंटी कैसे मिलेंगी?
फुल.
फुल गॅरंटी मिलेंगे सब काम को चालू है, गाडा वखर को.
कर गाड़ा.
ऐसा क्या मित्रांनो, बघू शकता तुम्ही, गाडा वखरची संपूर्ण गॅरंटी भेटेल. किती एक किती बोलले?
एक तीस.
एक लाख तीस हजार बोलने की किंमत है. व्यवहार में हो जाएगा कम ज़्यादा?
आओ.
ऐसा है क्या? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, एक लाख तीस हजार रुपये किंमत है. दांत में कैसे है?
कर दाते.
दांत में करदात है क्या? दात बताओ तो इसके एक मिनिट. शेतकरी मित्रांनो, तुम्ही दात वगैरे बघू शकता समक्ष, कारण की कसं आहे, तसं पण आपलं दाखवण्याचं काम असतं व्हिडिओच्या माध्यमातून. बरोबर. दात में करदात है. काम को ठंडा गरम की सब गॅरंटी मिलेंगे शेतकरी को?
सबकी गारंटी है.
बरोबर. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, चोपड्या तालुक्यातील व्यापारी आहे, त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला बैलजोड्याच्या संपूर्ण व्हिडिओ दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. हमेशा त्यांच्या दावणीला जोडे वगैरे असतात. बघू शकता तुम्ही, जोड एकदम एक रिंग एक शिंगी. शेतकरी मित्रांनो, एक लाख वीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारमध्ये होऊन जाईल कमी जास्त. नाम क्या है आपका?
अरमान.
नाम?
अरमान अली कमर अली सय्यद.
अरे चोपड़ा.
चोपड़ा.
मोबाईल नंबर है आपके पास?
नहीं, कुर्बान का मोबाईल नंबर.
कुर्बान का मोबाईल नंबर आहे का? तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला मोबाईल नंबर, कुर्बान सेठ चोपड्याचे व्यापारी आहे, त्यांच्याच मोबाईल नंबर मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. जोड बघू शकता तुम्ही. जोड पाहण्यासाठी एकदम फुल पब्लिक आलेली आहे. चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. जोड पण चांगली आहे, एक रिंग एक शिंगी आहे. कुर्बान सेठ, मोबाईल नंबर बोलो आपका.
त्र्याण्णव झिरो नऊ डबल पाच एकोणपचास छियासी.
ऐसा का? तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला ही जोड खरेदी करायची असेल तर कुर्बान सेठ यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जोड पाहू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या मापाची, दाताला करदात आहे. कारण की मार्केटला तेजी असल्यामुळे मार्केटला तेजी असल्यामुळे या जोडची किंमत एकदम एवढी तेजी अं, तेज आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही.
कितने जोड़े कुर्बान सेठ आज?
आज दस बारह बैल अपने पास.
दस बारह बैल है क्या? कहाँ की कर दी अपने?
ये तलोदी मेले की.
तड़ोदी मेले की है क्या? ऐसा कौन सा कौन सा जाति के बैल है अपने पास इस बार?
पूरे मालवी अपने पास.
पूरे मालवी है क्या? ऐसा कहाँ पे अपनी दावण?
ये सामने खड़ी ना अपनी दुकान पूरी.
पुरी दावण आहे की आपली?
हाँ.
तर मित्रांनो, बघू शकता त्यांच्याकडे आज म्हणजे दहा बारा बैलांची दावण आहे, बघू शकता तुम्ही. हे भी अपनी है क्या?
नहीं, ये बापू के.
बापू दादा के आहे. तर मित्रांनो, बघू शकता ही एक जोड आहे कुर्बान सेठ यांच्या दावणीतील. ही पण जोडीची मी तुम्हाला माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. जोड पाहू शकता मित्रांनो तुम्ही, हाईटला एकदम घोड्यासारखी हाईट, एकदम मोठ्या मापाची जोडी मित्रांनो. जोड पहा तुम्ही, खात्री करा, त्याच्यानंतर खरेदी करा, कारण की या वेळेला कुर्बान सेठ यांच्याकडे एकच नंबर अशी चांगल्या क्वालिटीच्या बैलजोडी आलेले आहे मित्रांनो, बघू शकता. हे कैसी दात में भैया?
ये भी करता.
ये भी करदात है क्या? इसकी सब गॅरंटी मिलेंगी?
फुल.
ऐसा आहे क्या? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, गॅरंटी भेटेल, संपूर्ण गॅरंटी भेटेल ही जोडची. मालवी काय बी? ऐसा गाळा वकर की संपूर्ण गॅरंटी मिलेंगी इसके वे. तर मित्रांनो, बघू शकता ही पण जोड आहे शेतकऱ्याची, बघू शकता तुम्ही हातापायांमध्ये मेन असतं मित्रांनो जोड वगैरे पाहणं. तो इसकी किंमत क्या लगाली कुर्बान सेठ?
इनकी एक साठ बोलने के, एक तीस के फाइनल देने के.
ऐसा है क्या? एक साठ बोलने की, एक लाख तीस में दे देंगे, मतलब शेतकरी उसमें भी हो जाएगा कम ज़्यादा वगैरह.
हाँ, और कम जास्त हो जाएगा.
हाँ, ऐसा है क्या? काम की गारंटी सब मिलेंगी?
फुल गारंटी रहेंगी, छः छः दांत ये भी.
ऐसा है क्या? छे छे दात आहे मित्रांनो, दाताला सहा सहा दात गोरे आहे, पाहू शकता तुम्ही, माळवी जातीचे गोरे आहे मित्रांनो. संपूर्ण गॅरंटी भेटेल, दाताला सहा सहा आहे. मारक्या बशा पड्याचे संपूर्ण मालक राहतील ते. तसा त्यांचा मोबाईल नंबर आपल्याकडे असतो मित्रांनो समक्ष, तसा मोबाईल नंबर वगैरे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून टाकून देऊ. तसा डिस्क्रिप्शनला बघू शकता तुम्ही, खरेदीसाठी त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तालुक्यातील व्यापारी मित्रांनो, मोठे व्यापारी आहे, तर त्यांना तुम्ही बैलजोडी खरेदीसाठी संपर्क करू शकता. दात बी दावतो भैया एक बार. छे छे दात या, बरोबर. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही कुर्बान सेठ यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण जोड्यांची माहिती देतोय. दाताला सहा सहा आहे. तर बघू शकता मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. पाहू शकता तुम्ही जोड मोठ्या मापाची, एक रिंगी एक शिंगी जोडी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला कुर्बान सेठ यांच्या दावणीतील संपूर्ण जोड्यांची माहिती दिलेली आहे. बघू शकता तुम्ही चोपडा मार्केट या बैल बाजार या ठिकाणी जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून बैल जोड्या वगैरे खरेदी करू शकता. चला तर मग आता आपण छोटे मोठे शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या जोड्यांची पण माहिती देणार तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, मी तुम्हाला जे व्यापारी आहेत, त्या छोटे मोठे शेतकरी आहेत, त्यांच्या पण जोड्यांची मी तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. मित्रांनो, जोड बघू शकता, खिल्लारी आहे मित्रांनो, गावरान खिल्लार जातीची जोडी आहे. हिची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून विचारणार आहे आणि सांगणार आहे. जे शेतकरी जे सांगतील ते. नमस्कार दादा, काय किंमत आहे जोडीची? एक्क्याऐंशी हजार. दाताला कशी आहे? दाताला सहा सहा आहे. गॅरंटी भेटेल संपूर्ण. तर मित्रांनो, गोरे पाहू शकता तुम्ही, दाताला सहा सहा आहे. असं आहे का? आपले घरचे आहे का गोरे? असं आहे का? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, घरचे जोडी आहे, पाहू शकता तुम्ही, एक रिंग एक शिंगी जोडी मित्रांनो. गावरान खिल्लार जातीची जोडीच्या ज्यांना नांद असतो मित्रांनो, त्यांच्यासाठी खूपच अशी चांगली जोडी मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, जोड चांगली आहे मित्रांनो, एक रिंग एक शिंगी आहे, मोठ्या मापाचे, आपलं थोडे छोटे छोटे मापाचे मित्रांनो, पण बघू शकता तुम्ही घरची जोडी म्हणून सांगतो, शेतकऱ्याची जोडी मित्रांनो. काय किंमत आहे माहिती?
एक्क्याऐंशी हजार. घेण्या देण्यामध्ये कसं राहील मग? क कमी जास्त करून टाकू. म्हणजे दाताला सहा आहे. गाडा वखरची संपूर्ण गॅरंटी भेटेल असं आहे का? नाव, मोबाईल नंबर सांगा बरं.
त्र्याण्णव एकोणसाठ पंचवीस एकावन्न त्र्याण्णव.
त्र्याण्णव एकोणसाठ पंचवीस एकावन्न त्र्याण्णव.
सोपान धनगर.
सोपान भाऊ धनगरी शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही दात वगैरे बैलजोडीचे. बरोबर सोपान दादा. किती जोडी आहे सोपान दादा मग तुमच्या घरी? घरी पण एकच आहे का आज? घरी असता का आपल्याकडे?
हो, घरी आहेत अजून.
असं आहे का? व्यापार आहे का आपला?
नाही नाही, शेतकरी.
शेतकरी आहे का?
घरचे गोरे असतात.
असं आहे का? घरचे गोरे असतात. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, सोपान दादा त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. जोड चांगली आहे मित्रांनो. एक्क्याऐंशी हजार रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. आपले धरणगावकरचे शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला खरेदी वगैरे जर करायची असेल तर सोपान दादा तुम्ही यांना कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तसा मोबाईल नंबर त्यांच्या डिस्क्रिप्शनला दिलेला आहे. तर चला तर मग आता आपण व्हिडिओला स- बाकी जे शेतकरी आहे त्यांच्या पण जोड्यांची मी तुम्हाला माहिती देणार आहे. काय किंमत दादा याची? पंचेचाळीस हजार. दाताला कसं आहे? दाताला करदात आहे का? गॅरंटी भेटेल याची संपूर्ण? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, गॅरंटी भेटेल जोडची. एकदम चांगला सिंगल बैल आहे मित्रांनो. दाताला करदात या असं आहे का? गाडा करायची संपूर्ण गॅरंटी भेटेल. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल?
मागून जाईल.
होऊन जाईल का? नाव सांगा बरं.
पुरुषोत्तम.
काय?
पुरुषोत्तम चौधरी.
कृषी उत्तम चौधरी. मोबाईल नंबर आहे कृषी उत्तम दादा? मोबाईल नंबर नाही आहे का? तर मित्रांनो, त्यांच्याकडे मोबाईल नंबरचा प्रॉब्लेम असल्यामुळे मोबाईल नंबर नाही त्यांच्याकडे, कारण की मोबाईल नसतो त्यांच्याकडे शेतकऱ्यांकडे. तर मी तुम्हाला जे काही छोटे मोठे जे शेतकरी व्यापारी असतील त्यांच्या पण गोऱ्यांची व बैलांची संपूर्ण माहिती देणार आहे. नमस्ते दादा.
नमस्कार दादा.
अरे, क्या कीमत लगाई जोड़ी की?
ये इसके अट्ठाईस हजार बोल रहे.
हो. अट्ठाईस हजार बोल रहे हैं क्या?
हाँ.
मांगा किसने मार्केट में?
हाँ, मांगे जा रहा.
ऐसा क्या? कितने तक मांगा?
बाईस का.
बाईस हजार तक मांग रहे. ऐसा कितने जोड़े आज अपने पास?
बस एक ही बैल बचा.
एक ही लाए लेके आज. ऐसा लग रहा है आज मिलेंगे आपको खरीदी <laughs> बाजार में. बाजार वगैरह कैसा चालू है अभी आजकल?
तेजी मंदी चालू है.
तेजी और मंदी चालू आहे, मतलब दोनों थोडे हिसाब में चालू आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, बाजार पण थोडाफार असा शेतकरी आले खरेदी करायला मित्रांनो, पण रेट वगैरे पाहून शेतकरी थोडे मागे हात करताय. तर हा गोऱ्याची किंमत अठ्ठावीस हजार ना दादा?
अट्ठाईस करे हो जाएगा कम ज्यादा.
अठ्ठावीस सांगितले सांगण्याची किंमत आहे, होऊन जाईल कमी जास्त. नाम बोलो आपका.
शफीउद्दीन फयाजुद्दीन अड़ौत.
ऐसा क्या? मोबाईल नंबर है आपके पास?
हाँ.
बोलो. मोबाईल नंबर आहे मित्रांनो दादांच्या अठ्ठ्याहत्तर एकवीस शहाण्णव झिरो तीन त्रेसष्ट. जर तुम्हाला जर खरेदी करायचे चला सिंगल बैल वगैरे बदला वगैरे होता आपली तरफ?
नहीं, बदला नहीं, खुला बेचा.
खुल्ला भेट डालते मतलब. मित्रांनो, तर तुम्ही खरेदी खरेदी वगैरे करू शकता आणि त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. बघू शकता तुम्ही, चांगली एकदम सिंगल बैल आहे मित्रांनो. जसा आपला व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना व्यापारी आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करा विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी.